सेवापुर्ती निमित्ताने डाॅ.भागवत लोंढे यांचा त्र्यंबकेश्वर मेडिकल असोसिएशन तर्फे सत्कार. आपल्या प्रदीर्घ शासकीय आरोग्य सेवेतून एकतीस वर्षानंतर धुळे येथून अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी या पदावरून डॉक्टर भागवत दामोदर लोंढे हे सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त येथील त्र्यंबकेश्वर मेडिकल असोसिएशनच्या वतीने हॉटेल थ्री लिव्ज येथे सहकारी डॉक्टरांनी डॉक्टर लोंढे यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर लोंढे यांचे कार्य, सेवावृत्ती व रुग्णांच्या प्रती समर्पित भावनेचा कृतज्ञतापूर्वक उल्लेख केला. अध्यक्ष डॉक्टर सचिन काळे व सचिव डॉक्टर मयूर गाजरे यांनी याप्रसंगी बोलताना डॉक्टर लोंढे यांच्या रुग्ण कौशल्य व सर्वांना बरोबर घेऊन कार्य करणे या गुणांचा गौरव केला. यावेळी doctor M R Nagori, doctor Pankaj Borse, doctor Kiran Kamble, doctor Manoj Gaikwad, doctor Rohit Shejwal, doctor Rahul Somvanshi, doctor Pramod Ahire, doctor Sagar Pardeshi, doctor Dhananjay Gayke आदी उपस्थित होते. दरम्यान डॉक्टर भागवत लोंढे यांनी त्र्यंबकेश्वर येथे तब्बल सत्तावीस वर्ष वैद्यकीय अधीक्षक या पदावर कार्य केले. उपजिल्हा रुग्णालय त्र्यंबकेश्वर येथे त्यांच्या कार्यकाळात सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार तीन दोन हजार चार आणि दोन हजार पंधरा दोन हजार सोळा तसेच त्र्यंबकेश्वरमधील अनेक यात्रा, श्रावण महिन्याचे आरोग्य यंत्रणेचे नियोजन, सन दोन हजार अठरा ते दोन हजार वीस या कोविडच्या त्यांनी लक्षणीय सेवा बजावल्यामुळे तत्कालीन पालकमंत्री गिरीश महाजन आणि मुख्य आरोग्य सचिव सौ सुनीता सौनिक यांच्या हस्ते विशेष कार्य गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. असंख्य रुग्णांची सेवा केल्याबद्दल त्यांचे कौतुक करण्यात आले. गेल्या सत्तावीस वर्षांपासून येथील रहिवासी आणि सुप्रसिद्ध सुश्रुत हॉस्पिटलचे डॉक्टर भागवत दामोदर लोंढे हे आपल्या शासकीय आरोग्य सेवेतून एकतीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेतून सेवामुक्त झाले. त्यांचा सेवापूर्ती सोहळा राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री नामदेव छगन भुजबळ यांच्या हस्ते विश्वस्त कैलास घुले यांनी विश्वस्त पुरुषोत्तम कडलक, स्वप्नील शेलार, प्रदीप तुंगार, मनोज थेटे आदींच्या उपस्थितीत घडवून आणला. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.